मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागामध्ये आता सानूला स्टोरी सांगून झाल्यावरती सानू म्हणते, आनंदी आत्या, अगं मॉरल ऑफ the story काय आहे? यावरती आता इकडे सार्थक म्हणतो, सांगा सांगा मॉरल ऑफ the story काय आहे? याच्यावरती आनंदी म्हणते, हे बघ, slow and steady win the race, म्हणजे अगदी संयमाने शांतपणे जो कुणी आपलं काम सतत प्रयत्नशील करत असतो ना तोच माणूस जिंकतो. असं म्हणत आता इकडे Anandi moral of the story सांगत असताना सार्थक म्हणतो, हो तर मी पण तेच करणार आहे, मला सुद्धा अगदी शांत आणि संथपणे त्या ठिकाणी पोहोचायला पाहिजे. सानू म्हणते, तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे? यावर ते सार्थक म्हणतो, तुझ्या आत्याच्या पर्यंत. सानू म्हणते, हे काय, आत्या तर इथेच आहे. असं म्हणत ती आनंदीचा हात आता सार्थकच्या हातात देते. त्यावेळेला आनंदी थोडीशी ऑकवर्ड होते आणि सार्थकच्या हातातून हात काढून घेते. सार्थक म्हणतो, हो तर तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुझ्या आत्तूपर्यंत मी पोहोचणार नक्की. नंतर इकडे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी मनोज तयार होत असतो. त्यावेळेला त्याला सार्थक म्हणतो, मनोज दादा कुठे चाललात? यावरती आता मनोज चिडतो आणि म्हणतो, सकाळी सकाळी कुठे जातात लोक, मॉर्निंग वॉकला जाणार आहे मी. यावरती सार्थक म्हणतो, मी पण तुमच्यासोबत येऊ का? यावरती मनोज काहीच उत्तर देत नाही. तर आता अण्णा म्हणतात, अरे ते म्हणतायत ना की तुझ्यासोबत येऊ, तर तुझ्यासोबत त्यांना घेऊन जा ना. असं म्हणत आता इकडे मनोजला अण्णा समजवतात, पण मनोज काही ऐकत नाही, तो पुढे पुढे जातो, सार्थक त्याच्या मागे मागे जातो. तितक्यात तिथे आनंदी येते आणि म्हणते, सार्थक सर कुठे गेले? यावरती अण्णा म्हणतात, अगं मनोजला मनवण्यासाठी किंवा मनोजला सुधारण्यासाठी ते किती काही करतायत ना, मला खरंच त्यांचं खूप कौतुक वाटतं. आनंदी म्हणते, अण्णा खरंच आहे, पण दादा लवकरात लवकर ह्या सगळ्यातून बाहेर पडायला पाहिजे, मला पण खूप काळजी वाटते. यावरती अण्णा म्हणतात, तुला माहिती आहे का, पण सार्थक सरांची एक गोष्ट मला कळली, त्यांनी मनामध्ये एखादी गोष्ट घेतली ना की ते पूर्ण करतात. खरंच सार्थक सरांचा स्वभाव ना इतका चांगला आहे, हळूहळू त्यांचा स्वभाव मला आता समजायला लागलाय, मला खात्री आहे नक्कीच मनोजच्या बाबतीत ते काहीतरी चांगलं करतील. आनंदी खुश होते आणि अण्णांना बिलगते. नंतर इकडे मनोजच्या मागोमागे सार्थक येत असतो. मनोज जिकडे जाईल तिकडे जात त्याला गप्पा मारत असतो, पण मनोज त्याच्यासोबत नीट काही वागत नसतो. तितक्यात आता सार्थक त्याच्याशी बोलायला थांबतो आणि तिकडून एक क्रिकेट खेळताना मुलांचा बॉल येतो. तो बॉलची कॅच आता मनोज अचूक पकडतो आणि विचार करतो, ह्या बॉलचा मला इतका तिटकारा आहे, या बॉलनीच माझं आयुष्य सगळं बर्बाद करून टाकलं. सार्थक हे सगळं पाहतो, मनोज तो बॉल फेकतो आणि तिकडून पुन्हा घरी येतो. सार्थक म्हणतो, याच बॉलचा प्रयोग करून तुम्हाला मी या सगळ्यामध्ये परत आणणार मनोज दादा. तोपर्यंत इकडे आता वृंदा सांगत असते, सुधा अगं सार्थक गेल्यापासून तू इतकी डिस्टर्ब झालेस ना, खरंच म्हणजे तू आता स्वतःवरती लक्ष दे बरं, असं काही करू नकोस बरं. हे बघ, एक लक्षात ठेव, त्या आनंदीशी लढा द्यायचा असेल तर तुला ठामपणे उभं राहायला पाहिजे.
तितक्यात तिथे आता प्रथमेश येतो. प्रथमेशला बघत दोघीजणी गडबडतात. प्रथमेश म्हणतो, मला आकांक्षाला भेटायचं आहे. यावरती सुधा म्हणते, आता इथे कशासाठी आलायत, काय काम आहे तुमचं? प्रथमेश म्हणतो, मला आकांक्षाला भेटायचं आहे. आणि तितक्यात आकांक्षा, शलाका सगळेच खाली येतात. आकांक्षा म्हणते, तुम्ही आत्ता इथे का आलात? यावरती प्रथमेश म्हणतो, मला थोडंसं तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती सुधा म्हणते, काही नाही शलाका, तू आकांक्षाला घेऊन वरती जा, त्याला मी बोलू देणार नाही. प्रथमेशला आता सुधा आणि आता वृंदा दोघीजणी बाहेर काढतात. प्रथमेश म्हणतो, ठीक आहे, आत्ता तुम्ही मला भेटून देऊ नका, पण न मी असा एक क्षण येईल की ज्या वेळेला मी भेटून राहणार आकांक्षाला, आणि ते निघतो. तोपर्यंत इकडे आनंदी सार्थकसाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, खरंच तुम्ही दादासाठी जे काही करताय ना, पण दादा तुम्हाला खूप काही बोलतो, मला नाही आवडत. याच्यावरती सार्थक म्हणतो, या सगळ्याचा तुम्ही विचार करू नका बरं. यावरती आनंदी म्हणते, मला दादाची तर काळजी वाटते, पण तुमची सुद्धा. असं म्हणत आनंदी आता जर अशी गप्प बसते. सार्थक म्हणतो, काय काय तुमची काय? यावरती आनंदी म्हणते, मला तुमची पण काळजी वाटते. सार्थक म्हणतो, आता कसं? असं म्हणत सार्थक आता चहा घेतो आणि त्याचं तोंडच भाजतं. तोपर्यंत इकडे आता रेश्माने भेटायला बोलवलेलं असतं मनोजला. मनोज म्हणतो, मॅडम बोला. रेश्मा म्हणते, मॅडम अँड ऑल. याच्यावरती मनोज म्हणतो, बोला ना, काय बोलायचं तुम्हाला? अजूनही माझ्या लक्षात आहे की माझी नोकरी तुमच्यामुळे वाचलेली आहे. याच्यावरती रेश्मा म्हणते, सार्थक तुझ्या घरात आलाय ना, त्याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढ. मनोज म्हणतो, ते माझ्या हातात नाही, कारण घर अण्णांचं आहे आणि आता अण्णांचा जावई कधीही तिकडे येऊ शकतो, त्याबद्दल मी काही करू शकत नाही. यावरती रेश्मा म्हणते, असं कसं, तुझं पण ते घर आहे ना. मनोज म्हणतो, त्याला तर मला घरात ठेवायचं नाही आहे, पण त्याला बाहेर काढण्यासाठी माझ्याकडे जो उपाय आहे तो मी करणार आहे, पण माझ्या उपाय करण्याची पद्धत मात्र वेगळी आहे. असं म्हणत मनोज आता काहीतरी डोक्यात प्लॅन करतो. इकडे प्रथमेश ज्या वेळेला जायला निघतो त्याला रस्त्यात आदर्श दिसतो. आदर्श म्हणतो, तुम्ही इकडे? यावरती प्रथमेश म्हणतो, मी आकांक्षाला भेटायला आलो होतो. आणि आदर्श म्हणतो, मी तुमचा फोटो ॲक्च्युली पाहिलेला आहे. प्रथमेश म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे मला आकांक्षासोबत बोलायचं आहे, आकांक्षा मला आवडते आणि मला तिच्यासोबत लग्नसुद्धा करायचं आहे. यावरती आदर्श म्हणतो, तुमच्या आईवडिलांना माहिती आहे का? आता मात्र प्रथमेश म्हणतो, त्याचं मी मॅनेज करेन, पण काहीही करून तुम्ही माझी आकांक्षाची भेट घडवून आणणार का, प्लीज प्लीज. असं म्हणत प्रथमेश आता इकडे आदर्शला रिक्वेस्ट करत असतो. आदर्श म्हणतो, ठीक आहे, मी तुझी आणि आकांक्षाची नक्की भेट घडवून आणेल. असं म्हणत तो त्याला आता विनंती करायला मान देतो. तोपर्यंत इकडे आता मालती डबा उघडत असते. तितक्यात सार्थक येतो, डबा उघडायला मदत करतो आणि तो डबा उघडताना आता मात्र घरामध्ये आलेल्या अण्णांच्या काकीच्या पायाला तो डबा लागतो आणि काकी खूप ओरडतात आणि कोण आहे हा, काय चाललंय तुमचं, असं म्हणत काकींचा आरडाओरडा चालू असतो. तितक्यात तिथे मनोज येतो. मनोजला काकी म्हणतात, काय रे किती वाढलास तू, असं म्हणत त्या मनोजचे गालगुच्चे घ्यायला लागतात. त्यावरती आता मात्र सार्थक हसायला लागतो. सुका बोंबील बोलल्यावरती सार्थकला हसू येतं आणि तो हसतो. रागारागात काकी आता मागे वळून पाहतात, कोण आहे हा उपट सुंबा असं त्यांना वाटतं आणि त्या बाकी सगळ्यांना विचारतात. मालती आता तिकडे उभी असते. अण्णा येऊन पाया पडतात. त्यावेळेला काकू म्हणतात, काय रे तू तर पाया पडलास, पण या तुझ्या बायलीला काय सांगायला पाहिजे काय माझ्या पाया पडायला, असं म्हणत आता त्या मालतीला पाया पडायला. मालती म्हणते नाही नाही मी थोडीशी गडबडले, तुम्ही अचानक आलात ना म्हणून, असं म्हणत मालती पाया पडते. त्यावेळेला आता इकडे काकी म्हणतात, हा कोण आहे, हा नवीन गडी ठेवलाय की काय तुमच्या इथे? याच्यावरती सार्थक हसायला लागतो आणि त्यावेळेला आनंदी म्हणते, काकू काय बोलतेस, गडी नाही हे माझे, असं म्हणत ती नवरा बोलणार तर सार्थक तिच्याकडे पाहायला लागतो, बोला बोला. याच्यावरती आता आनंदी गप्पच बसते, आनंदी शांत बसते, सार्थक तिच्याकडे बघत बसतो. यावरती आनंदी म्हणते, हे न सार्थक सर आहेत, सार्थक सर, असं म्हणत आनंदी आता इकडे त्यांची ओळख करून देत असते. त्यावरती इकडे काकू म्हणते, कोण आहेत हे सार्थक सर, ते काय शाळेत शिकवतात का? अण्णा म्हणतात, नाही, आनंदीचे मिस्टर. याच्यावरती काकू अधिकच चिडते आणि मला आनंदीच्या लग्नाबद्दल का नाही सांगितलं, हे लग्न मी नाही मान्य करत, माझ्या डोळ्यादेखत लग्न झालेलं नाही, त्यामुळे हे लग्न मला मान्य नाही, असं म्हणत काकू आता आनंदी आणि सार्थक यांचं लग्न मान्य नाही असल्याचं डिक्लेअर करते आणि माझ्या डोळ्यासमोर लग्न लागलं पाहिजे असं बोलते. त्यानंतर ती आता इकडे लगेचच सांगते मनोजला की हे बघ, तू काळजी करू नको, या सार्थकला या घराबाहेर काढायला मी तुला मदत करणार. मनोजने हाच डाव उचलत मुद्दाम तिला बोलवलेलं असतं सार्थकला त्रास द्यायला. इकडे आता सार्थक सांगत असतो, तुम्ही काळजी करू नका, त्या काकू मला किती काही बोलल्या तरी मला काही वाटत नाही. आनंदी म्हणते, पण मला वाईट वाटतं ना.